नमस्कार सर्व विद्यार्थी मित्रांचं स्वागत आहे आपल्याच tikkar marathi police bharti या YouTube चॅनलवर. महाराष्ट्रात पोलीस भरतीला नंबर 1 ठरलेले आपले YouTube चॅनलवर मी नीता घुले पानसरे तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करते. आजचा आपला 29 नंबरचं लेक्चर असणार आहे. आतापर्यंत सामान्य विज्ञानाचे पोलीस भरतीला विचारले गेलेले प्रश्न यांची सिरीज आपण सुरू केलेली आहे, ज्यामध्ये तुम्ही आतापर्यंत जे जे क्वेश्चन बघितले ते सर्व PYQ होते, है ना. तर आता पण आपण PYQ question आन्सरची सिरीज घेत आहोत, PYQ question answer घेऊन आलेलो आहोत, म्हणून सेशनला शेवटपर्यंत बघायचं आहे आणि व्हिडिओच्या लिंकला जास्तीत जास्त आपल्या सगळ्या ग्रुपमध्ये सगळ्या फ्रेंडकडे शेअर करायचं आहे, ठीक आहे. आणि सगळ्यांनी पहिल्यांदा लेक्चर लाईक करून घ्या. तर सुरुवात करूया आपण आपल्या आजच्या लेक्चरला. आणि तुम्हाला आन्सर येत असतील तर ऑफलाईन तुम्ही आन्सर द्या, तुमच्या आन्सर सांगतात की तुम्ही कितीपर्यंत लेक्चर केलेलं आहे, ठीक आहे. लेक्चरला शेवटपर्यंत बघायचं आहे. तर जाऊया आपल्या पहिल्या प्रश्नावर. त्याआधी सगळ्यांनी सेशनच्या लिंकला शेअर करून घ्यायचंय नक्की एकदा, ओके. आता बघा पहिला प्रश्न इथे आलेला आहे, जिभेच्या शेंड्यावरती पुढचा भाग कोणती चव ओळखतो, ठीक आहे. तर आपल्या जिभेवरती आपण कुठली चव सगळ्यात पहिल्या भागावरती ओळखू शकतो, जसं की बघा काय सांगितलेलं आहे, जिभेच्या शेंड्यावरती म्हणजे समोरच्या भागाला पुढे आपण कोणती चव ओळखतो. आता चव ओळखण्याचे बघा चव किती प्रकारच्या आहेत, 5 प्रकारच्या चव आहेत ना. मग त्याच्यापैकी कुठली चव आपण ओळखतो, गोड, कडू, खारट, आंबट. तर कोणती चव ओळखणार आहोत आपण, तर पर्याय नंबर कितवा योग्य येईल, पहिला योग्य येईल. गोड चव आपण ओळखतो. इथे कोणती चव ओळखतो, गोड चव ओळखतो. तेच आपण साईडला कडांना आंबट व खारट, आंबट व खारट या चव ओळखतो, ठीक आहे. आणि लास्टला जिभेच्या मागे आपण ओळखतो कडू ओळखतो. याचा अर्थ काय होतो बघा, तुम्ही जी टॅबलेट घेतात, गोळी खातात, ती जर तुम्ही जिभेच्या पुढच्या भागावर टोकावर ठेवली आणि then तुम्ही नंतर पाणी पिलं तर ती तुम्हाला इतकी जास्त कडू लागत नाही, कारण तो जो भाग आहे तो कशाचा आहे, गोड चवीसाठीचा आहे. कशासाठीचा आहे, गोड चवीसाठीचा आहे. पण तुम्ही टॅबलेट घेत असताना तुम्ही कुठे ठेवतात, ती मागेच ठेवतात की नाही, ठीक आहे. इथेच ठेवणार आहे की ती पटकन आपल्या घशात जावी, है ना. त्याच्यासाठी तुम्ही जे टॅबलेट मागच्या साईडला ठेवणार मग तिची तिथे चव लागणार तुम्हाला कडूच, कारण ती कडूच असते, ठीक आहे. आणि खारट आणि आंबट कुठे ओळखतो आपण, कडांना ओळखत असतो. म्हणून पर्याय नंबर कितवा योग्य आला, पहिला योग्य आला. समजलंय सर्वांना? तर जाऊ पहिल्या, समजलंय ना सर्वांना? तर जाऊया पुढच्या प्रश्नावर. बघा पचनाची क्रिया प्रथम कुठून सुरू होते. पचनाची क्रिया, पचनाचा अर्थ काय होतो, पचनाची डेफिनेशन, पचनाची व्याख्या काय आहे, फक्त सिंपल व्याख्या आहे की जे जटिल अन्न आहे त्याचं कन्व्हर्जन करून त्याला सिंपल फॉर्म मध्ये आणणं याला पचन म्हणतात, ठीक आहे. काय सांगितलं की जे जटिल अन्न पदार्थ आहे याचं रूपांतर साध्या रूपात करण्याच्या प्रक्रियेला पचन असे म्हणतात.
ठीक आहे. मग आता सिंपल अन्न, साधं अन्न, कॉम्प्लेक्स अन्न म्हणजे कॉम्प्लेक्स फूड हे काय असतं? जसं की तुम्ही कार्बोदके खाल्लं तर कार्बोदके काय झालं? जटिल रूप झालं. काय झालं? तर बघा इथे लिहिते मी कार्बोहायड्रेट. ठीक आहे. मग कार्बोहायड्रेट काय झाले? आपले अन्नातील जटिल फॉर्म झाला ना कार्बोहायड्रेट खाल्ल्यानंतर. मग ह्याचं रूपांतर ग्लुकोज मध्ये होतं. मग ग्लुकोज मध्ये होण्याच्या अगोदर समजा कार्बोदकांमध्ये तुम्ही खात असेल स्टार्च. ठीक आहे. स्टार्च काय आहे? पॉलिसॅकेराइड. कार्बोदकांमध्ये स्टार्च काय आहे? पॉलिसॅकेराइड. म्हणजे याच्यामध्ये शर्करेचे दोनापेक्षा जास्त अणू असतात. स्टार्च बटाट्यांमध्ये असतं बघा. मग पोटॅटो कंटेन काय करतो? स्टार्च करतो. ठीक आहे. बटाट्यांमध्ये स्टार्च असतो. मग स्टार्च तुम्ही जेव्हा खातात तेव्हा मुखामध्ये काय होतं? एक एन्झाईम येतं. कुठे? मुखामध्ये एक एन्झाईम असतं, त्याचं नाव काय आहे? टायलिन. काय नाव आहे त्या एन्झाईमचं? टायलिन. मग हे टायलिन काय करतं? या स्टार्चचं रूपांतर स्टार्च पासून कशामध्ये करतं? माल्टोज मध्ये. कशात करतं? माल्टोज मध्ये. म्हणजे मुखामध्ये काय झाली? पचनाच्या क्रियेला सुरुवात झाली. तुम्ही कार्बोदके खाल्ले होते, कार्बोदकाला आपल्याला सिंपल फॉर्म करायचा होता. मग कार्बोदकाचं कोणतं रूप खाल्लं? स्टार्च खाल्लं. मग स्टार्चचं रूपांतर कशामध्ये झालं? माल्टोज मध्ये झालं. समजा तुम्ही एखादं फ्रूट खाल्लं असतं तर फ्रूट काय झालं असतं? तर फ्रुक्टोज मध्ये येतं ना. फ्रुक्टोज काय कंटेन, फ्रुक्टोज ही काय आहे? फ्रूट शर्करा आहे ना, बरोबर की नाही? फ्रूट मध्ये असते. मग तिचं रूपांतर कशात केलं असतं आपण? ग्लुकोज मध्ये केलं असतं. Then मग ते कुठे गेलं असतं? आपल्या ब्लड मध्ये गेलं असतं. ठीक आहे. मग ही अशा पद्धतीची पचनाची जी सुरुवात आहे ती प्रथम कुठून सुरू होऊन जाते? मुखापासून. म्हणून पर्याय नंबर कितवा योग्य? पर्याय नंबर दुसरा आपला आला योग्य. लहान आतड्यांमध्ये पूर्ण अन्नाचे पचन केले जाते. मोठ्या आतड्यांमध्ये फक्त क्षार व पाण्याचे शोषण केले जाते. जठरामध्ये काही तासांसाठी अन्न स्टोअर केलं जातं. जठर हे स्टोरेज विभाग आहे. ठीक आहे, काही दुसरं होत नाही. तिथे अन्न फक्त मिक्स होतं आणि काही तासासाठी म्हणजे फक्त 3 ते 4 तासासाठी अन्न जठरामध्ये स्टोअर होतं, बाकी काहीच होत नाही. मुखामध्ये अन्नाची पचायची सुरुवात होते. लहान आतड्यांमध्ये पूर्ण अन्न पचन होतं. मोठ्या आतड्यांमध्ये क्षार व पाण्याचे शोषण होते, कशाचेच पचन होत नाही. क्लिअर आहे सगळ्यांना? हे सर्व लिहून घ्यायचं आहे. तुम्ही जोपर्यंत स्वतःच्या नोट्स काढत नाही तोपर्यंत कोणत्याच एक्झाम मध्ये तुम्ही पास होणार नाही, हे 100% आहे. फक्त शिक्षकाचं बोलणं ऐकून किंवा लेक्चर करून तुम्ही पास होऊ शकत नाही. जोपर्यंत तुमची स्वतःची मनात जिद्द नसेल, तुम्ही स्वतः तुमच्यासाठी काही करत नसाल तर आम्ही तुमच्यासाठी कितीही केलं तरी ते कमीच आहे. म्हणून मी तुम्हाला नेहमी सांगितलेलं आहे, कोणी सांगितलं नसेल तरीही, की तुम्ही तुमच्या रनिंग नोट्स काढा.
टीचरचं समजवणं आणि आपण स्वतः समजून घेणं हे एक वेगवेगळ्या गोष्टी आहेत त्या. हा, मार्गदर्शन तुम्ही टीचरचंच घ्यायचं आहे की याचं असं आहे तर आम्ही काय करायचं पुढे, पण तुम्ही ज्या पद्धतीने समजून घेतात ना बस आम्हाला तीच पद्धत हवी आहे असं होत नाही. प्रत्येकाचं ब्रेन वेगळं आहे, प्रत्येकाची समजून घेण्याची कॅपॅसिटी वेगळी आहे. आणि नोट्स काढताना मी खूप वेळेस सांगितलेलं आहे की जर नोट्स काढतानाच तुम्हाला जर कंटाळा येत असेल तर जर एखादं वाक्य लिहायचं नसेल तर काय करायचं, समजा तुम्हाला टायलिन लिहायचं असेल तर टायलिन समजत नसेल तर काय करणार, तिथे बघा असं त्रिकोण बनवून ठेवणार, तुमच्या नोट्स तुम्हालाच कळतील. जर तुम्हाला एखादं एन्झाईम लिहायचं असेल तर तुम्ही चौकोन काढून ठेवा, तर तुम्ही काय लिहिलेले एन्झाईम, तर तुमच्या गोष्टी तुम्हालाच कळतील. पण जोपर्यंत तुम्ही नोट डाऊन करत नाही तोपर्यंत सामान्य विज्ञान तुम्हाला कळणार नाही. ठीक आहे, मग याचा आन्सर कळलं. आन्सर काय होतं, पर्याय नंबर दुसरा. आता जाऊया आपल्या पुढच्या प्रश्नावरती. बघा आता धुण्याच्या सोड्याचं सामान्य नाव काय आहे, म्हणजे इथे तुम्हाला काय विचारलं गेलं, वॉशिंग पावडर. ठीक आहे, आता वॉशिंग पावडरचं सूत्र पण तुम्हाला विचारलं जाईल, रेणू सूत्र काय आहे. मग ह्याच्यासोबत तुम्हाला कुकिंग पावडर पण विचारलं जाईल, कारण दरवेळेस तुम्हाला कुकिंग पावडर येतं. आणि याचा तुम्हाला दरवर्षी प्रश्न विचारलाच जातो, कारण तेच प्रश्न रिपीट होत असतात. आता याच्याने काय लक्षात ठेवायचं, याचं रेणू सूत्र पण लक्षात ठेवायचं दोघांचंही, आणि नाव पण लक्षात ठेवायचं, रासायनिक नाव काय आहे आणि याचं सूत्र काय आहे. काय विचारलं होतं, वॉशिंग पावडर. काय येईल मग, sodium carbonate, sodium bicarbonate, calcium carbonate, सर्व बरोबर. आन्सर काय येईल मग, सोडियम कार्बोनेट, पर्याय नंबर पहिला योग्य. आन्सर येत असतील तर तुम्ही कमेंट करून सांगू शकतात. मग याचं सूत्र काय येणार आहे, आपल्याला काय विचारलं गेलं प्रश्नामध्ये, धुण्याचा सोडा विचारला गेला. मग याचं रेणूसूत्र पण विचारलं जाईल, काय येईल, Na2CO3. काय येईल, Na2CO3. हे काय झालं, कशाचं झालं हे, वॉशिंग पावडरचं. आणि कुकिंग पावडरचं सोडियम बायकार्बोनेट म्हणतात त्याला, काय म्हणतात, सोडियम बायकार्बोनेट. मग सोडियम बायकार्बोनेटचं सूत्र काय येतं, NaHCO3. बघा तुम्हाला सूत्र विचारले जातील ह्यावेळेस, तर हे पाठ करून ठेवायचं आहे. ठीक आहे, म्हणजे पर्याय नंबर कितवा योग्य, पहिला योग्य. आता जाऊया दुसऱ्या प्रश्नावर. त्याआधी आपण बघणार आहोत निश्चय बॅच बद्दल. निश्चय बॅच ही आपल्या tikkar मराठीची 12 नंबरची बॅच आहे. बॅचला ऍडमिशनची प्रक्रिया सुरू आहे. बॅचचे जे लेक्चर आहे ते सुद्धा सुरू झालेले आहे. आपल्या बॅचची जी फी आहे ती 2500 रुपये आहे. निश्चय बॅचला तुम्हाला 5 लेक्चर मिळणार आहे, है ना, 5 विषय इथे शिकवले जाणार आहे. 2500 रुपये आपल्या बॅचची फी आहे. या बॅचमध्ये दररोज 4 तास लाईव्ह लेक्चर मिळतात. बॅचचा कालावधी 3 महिन्यांचा आहे, पण तो कमी जास्त कधीही होऊ शकतो, ते तुमच्या कळण्यावर असतं है ना, किती दिवसांमध्ये आपण किती टॉपिक कव्हर केले, तुम्हाला किती झेपलं, त्याच्यावरती आपला टायमिंग कमी किंवा जास्त होतो. निश्चय बॅचचे जे फीचर्स आहे ते आपण बघणारच आहोत, पण यंदा स्वतःच्या वर्दीचा निश्चय पूर्ण करा, पक्का करा, ठीक आहे. त्यासाठी निश्चय बॅचला ऍडमिशन घ्या. ऍडमिशन घेण्यासाठी ऑफिस नंबर दिलेला आहे, ऑफिस नंबरवर कॉन्टॅक्ट करा. बॅचमध्ये अजून काय काय इन्क्लूड आहे, काय काय फीचर्स आहे हे आपण पुढे बघणारच आहोत, ठीक आहे. सेशनला लाईक करून सेशनच्या लिंकला जास्तीत जास्त आपल्या सगळ्या ग्रुपमध्ये शेअर करून द्यायचं आहे. बघा आता काय प्रश्न आहे, हिरा हे कोणत्या मूलद्रव्याचे शुद्ध रूप आहे? हिरा काय आहे? कोणत्या मूलद्रव्याचे शुद्ध स्वरूप आहे? मग मूलद्रव्य दिलं आहे अल्युमिनियम, कार्बन, हायड्रोजन आणि लोह. हा प्रश्न कशातून आलाय तुम्हाला? रसायनशास्त्र, ठीक आहे. बघा तुम्हाला मी हे टॉपिक पण लिहून देते की कशातून प्रश्न आलेला आहे, म्हणजे तेवढाच अभ्यास करायचा, कारण तुम्हाला प्रत्येक विषयामध्ये 10-10 चॅप्टर आहे. जसं की सामान्य विज्ञान तुम्हाला कमी मार्क्स साठी विचारलं जातं आणि त्याच्यामध्ये एवढे सगळे प्रश्न आहेत. जीवशास्त्राचे 10 चॅप्टर आहे, रसायनशास्त्राचे 10 आणि भौतिकशास्त्राचे 9 चॅप्टर. मग याच्यातून किती अभ्यास करायचा? तर जे प्रश्न आपण घेत आहोत त्याच्याच रिलेटेड अभ्यास करायचा, दुसऱ्या प्रत्येक चॅप्टरचा करायचा नाही. मग पोलीस भरतीसाठी जेवढा आपला सिलेबस असेल तेवढाच अभ्यास करायचा. जसं की रसायनशास्त्रामध्ये मूलद्रव्यांचे वर्गीकरण, आवर्त सारणी, धातुके याच्यावर अभ्यास करायचा. आणि दुसरा प्रश्न येतात तुम्हाला कार्बनचे जग. आता हा प्रश्न कशातून आलेला आहे? रसायनशास्त्र, कार्बनचे जग. हिरा हे कोणत्या मूलद्रव्याचे शुद्ध रूप आहे? तर कशाचे शुद्ध रूप येते हिरा हे? कार्बनचे शुद्ध रूप येते, म्हणजे पर्याय नंबर दुसरा काय येईल? योग्य. मग कार्बनचे शुद्ध रूप फक्त हिरा आहे का? तर नाही. कार्बनच्या शुद्ध रूपामध्ये काय आहे? ग्रॅफाईट. काय येतं कार्बनच्या शुद्ध रूपामध्ये? एक येतं ग्रॅफाईट, दुसरं येतं हिरा. दुसरं काय येणार? हिरा येणार, है ना. मग आता हे दोघं पण काय झाले? अधातू झाले. ग्रॅफाईट आणि हिरा काय आहे? अधातू आहे. मग अधातूंना गुणधर्म कोणते असतात? अधातूंना नादमयता नसते, चकाकी नसते, तन्यता नसते, वर्धनीयता नसते आणि ते विजेचे सुवाहकही नसतात किंवा ते कठीणही नसतात. पण आपले जे हिरा आहे आणि ग्रॅफाईट आहे हे अधातू आहे, ठीक आहे, पण तरी सुद्धा ते त्यांच्या फॅमिलीमध्ये एकदम मॅच करत नाही, ते काहीतरी दुसऱ्या फॅमिलीचे गुण दर्शवतात, है ना. म्हणजे आपल्यासोबत असलेले जे फ्रेंड्स लोक असतात ते पूर्णतः आपल्यासारखे होऊन जातात का? नाही, ते त्यांचे त्यांचे थोडेफार वेगळे असतातच ना, तशाच पद्धतींचे. जसं अधातू असून सुद्धा हे अधातूचे सगळे गुणधर्म घेत नाही, जसं ग्रॅफाईट आहे, याच्यामध्ये होतं विद्युत वहन. काय होतं? विद्युत वहन. आता तो तर अधातू आहे, अधातूमध्ये विद्युत वहन होत नाही, धातूत होतं. मग यांनी कसं घेतलं? कारण ह्याच्यामध्ये काय होते? मुक्त इलेक्ट्रॉन. काय होते याच्यात? मुक्त इलेक्ट्रॉन, फ्री इलेक्ट्रॉन असल्यामुळे याच्यामध्ये काय झालं? आयन्स एक्सचेंज होतात. आयन्स एकमेकांवर आदळल्यानंतर तिथे काय तयार होतो? करंट तयार होतो. म्हणजे तिथून इलेक्ट्रिसिटी पास होणारच आहे ऑब्व्हियसली. पण हिऱ्यामध्ये असं आहे का? नाही. हिऱ्यामध्ये मुक्त इलेक्ट्रॉन आहे का? नाहीये. पण हिरा मानवाला माहित असलेला सर्वात काय आहे? कठीण पदार्थ आहे. मग अधातू कठीण आहेत का? नाहीये. मग हिरा कसं झाला? कठीण झाला. लक्षात आलं? हिरा काय आहे? कठीण रूप आहे. म्हणजे धातूचा गुणधर्म हिरा दर्शवतो. ठीक आहे, I hope छान पद्धतीने समजलं असेल. तर प्रत्येकाने सेशन लाईक करून लिंकला शेअर करा. पुढचा प्रश्न बघा, वाफेचे रूपांतर बर्फात होण्याच्या क्रियेला काय म्हणणार? वाफ आहे है ना, वाफेचं रूपांतर कशामध्ये झालं? बर्फामध्ये झालेलं आहे, म्हणजे आता स्थायूमध्ये झालं. म्हणजे हे अवस्थांतर काय आहे? द्रवातून, सॉरी वायूतून, वायूपासून स्थायू. अवस्थांतर कसं झालेलं आहे? वायूपासून स्थायू झालेलं आहे. काय येईल मग? संप्लवन, अभिसरण, वाफीकरण, बाष्पभाव. त्याचा आन्सर मला ऑफलाईन कमेंट करून प्रत्येकाने सांगायचं आहे. हा तुमचा होमवर्क घेऊ शकतात तुम्ही. आतापर्यंत मी तुम्हाला संप्लवन शिकवलं, बाष्पीभवन शिकवलं, संघनन शिकवलेलं आहे. आता अभिसरण आणि वाफीकरण हे काय आहे हे तुम्ही मला ऑफलाईन कमेंट करून सांगायचंच आहे, नाही तर पुढच्या नेक्स्ट लेक्चर मध्ये याचा आन्सर मी तुम्हाला सांगेल. ठीक आहे, याचा आन्सर काय येईल? वाफेचं रूपांतर बर्फात होत आहे, म्हणजे वायूपासून स्थायू होण्याची क्रिया, हे जे अवस्थांतर आहे याला काय म्हटलं जात आहे मला ऑफलाईन कमेंट करून नक्की सगळ्यांनी सांगायचं आहे. हा तुमचा होमवर्क आहे, याचा आन्सर मला आलंच पाहिजे. ठीक आहे, चला, मलाच आलं पाहिजे म्हणजे माझ्यापर्यंत आलं पाहिजे. ठीक आहे, बघा, जड केंद्रकाचे हलक्या केंद्रकात रूपांतर होत असताना ऊर्जा उत्सर्जित होते. या अभिक्रियेला काय म्हटलं जातं? जड केंद्रक आहे, जड केंद्रकापासून हलकं केंद्रकामध्ये रूपांतर होत आहे. मग हे होत असताना ऊर्जा काय झाली? उत्सर्जित झाली. ऊर्जा उत्सर्जित होणे म्हणजे रेडिओ ऍक्टिव्ह जे इलेमेंट आहेत, ठीक आहे, रेडिओ ऍक्टिव्ह जे इलेमेंट्स असतात, मूलद्रव्य असतात, इलेमेंट्स मीन्स मूलद्रव्य, ते काय करतात? ऊर्जा उत्सर्जित करतात. जसं की रेडॉन झालं, हे काय करतात? ऊर्जेला उत्सर्जित करतात. मग ते कधी करतात? जेव्हा त्यांचं विखंडन होत असेल, जेव्हा त्यांचे केंद्रक सेपरेट होत असतील, सेपरेशन क्रिया जी आहे ती सुरू असेल, त्याला आपण काय म्हणतो? केंद्रकीय विखंडीकरण.
मग केंद्रकीय विखंडीकरण करताना ऊर्जा काय होते? उत्सर्जित होते आणि जड केंद्रकाचं हलक्या केंद्रकामध्ये रूपांतर होतं. पर्याय नंबर तिसरा योग्य. लक्षात आलेलं आहे? तर जाऊया पुढच्या प्रश्नावर. बघा, भोपाळ वायू दुर्घटनेत कोणता वायू बाहेर पडला? आता भोपाळ वायू दुर्घटना ही 3 डिसेंबरला झालेली होती. ठीक आहे, 1900 कितीला, 84ला, 48ला कधी झालेली आहे सांगायचं, 3 डिसेंबरला झालेली आहे. ठीक आहे, मग ही जी भोपाळ वायू दुर्घटना आहे याच्यामध्ये 20 टन 20,000 लोकांचा मृत्यू झाला, 20 टन वायूची गळती झाली आणि ह्या अपघातामध्ये भरपूर ती फॅक्टरी तर नष्ट झालीच, पण भरपूर कुटुंब सुद्धा त्याच्यासोबत नष्ट झालेले आहे, भरपूर लोकांचा तिथे मृत्यू झालेला आहे. तर असा कुठला वायू होता ज्याच्या गळतीमुळे इतका दुर्घटना घडून आली, इतकी दुर्घटना मोठी झाली? तर तो वायू कुठला आहे? मिथिल आयसोसायनाइट. कुठला वायू होता? मिथिल आयसोसायनाइट. पर्याय नंबर दुसरा योग्य. याच्याबद्दल प्रश्न विचारला जाऊ शकतो की ही दुर्घटना कोणत्या वर्षी झालेली आहे, तर 3 डिसेंबर रोजी आणि कोणत्या साली झाली हे मला ऑफलाईन कमेंट करून सांगायचं. ठीक आहे, मिथिल क्लोराईड किंवा मिथिल फ्लुराईड आन्सर येत नाही, याचा आन्सर आहे मिथिल आयसोसायनाइट. ठीक आहे, then आहे पुढचा प्रश्न. त्याआधी आपण बघणार आहोत निश्चय बॅचचे फीचर्स. यंदा स्वतःच्या वर्दीचा निश्चय पक्का करा आणि तुमचा निश्चय पूर्ण करून द्यायचा निश्चय आमचा आहे, तुमचे स्वप्न पूर्ण करून देण्याचाही निश्चय आमचा आहे. तुम्ही ज्या मार्गावर जात आहात तर त्या मार्गाचा रस्ता होऊन तुम्हाला तिथपर्यंत पोहोचवण्याचा निश्चय आमचा आहे. म्हणून तुम्ही स्वतः जेव्हा तयार असाल, तुमच्या स्वतःच्या मनाचा निश्चय असेल की यावर्षी मला निश्चय हवा आहे, यावर्षी मला वर्दी मिळवण्याचा निश्चय हवा आहे, तर तुम्ही नक्कीच निश्चय बॅचला ऍडमिशन घ्यायचं आहे. ज्यांचे पेपर व्हायचे बाकी आहे किंवा जे नेक्स्ट भरतीसाठीचा प्रयत्न करत आहात त्यांनी स्वतः आता आपण किती तयार आहोत याचा विचार करूनच बॅचला ऍडमिशन घ्यायचं आहे. निश्चय बॅचची जी ऍडमिशन प्रक्रिया आहे ती सुरू आहे. या बॅचमध्ये जे लेक्चर आहे तेही सुरू करण्यात आलेले आहे. बॅचमध्ये तुम्हाला दररोज 4 तास लाईव्ह लेक्चर दिले जातात. 3 महिन्यांपर्यंतचा हा कोर्स असतो, कमी जास्त होऊ शकतो जसं मी तुम्हाला सांगितलंय आधी पण. रेकॉर्डेड लेक्चर असतात, 1 वर्षापर्यंत अमर्यादित वेळ बघू शकतात. स्पेशल 2-3 वर्षांचे PYQ तुम्हाला दिले जातील. दररोज टॉपिकनुसार MCQ आणि PDF available करून देण्यात येणार आहे. ठीक आहे, दररोज जे लेक्चर झालेलं आहे त्या टॉपिकचं तेवढी PDF आणि तो व्हिडिओ तुम्हाला दोघा ऍपमध्ये मिळणार. त्यानंतर ई बुक विषयानुसार 10 ई बुक्स आहे, एक सब्जेक्टिव्ह एक ऑब्जेक्टिव्ह, तुम्हाला 5 विषय असणार आहे.
तर बरोबर तुम्हाला 10 बुक मिळून जातील. नंतर चालू घडामोडीचं मासिक, त्रैमासिक, 6 मासिक तुम्हाला मिळणार. 100+ सराव प्रश्नपत्रिका संच स्पष्टीकरणासकट, ते पण ऑल महाराष्ट्र रँकिंगचं मिळणार आहे, ज्याच्यानी तुम्हाला तुमची रँक कळते, तुमचा स्कोअर कळतो आणि तुम्हाला अजून किती अभ्यासाची गरज आहे हे देखील कळतं. त्यानंतर आहे doubt session, audio visual weekly. जसं तुम्ही रोज लेक्चर करताना आम्हाला बघतात तसं डाऊट सेशनला आम्ही तुम्हाला बघतो, है ना. आणि तुमचे काही डाऊट असतील, आपण जोही अभ्यास करतो, जेही शिकतो वीकमध्ये, तर वीकच्या लास्ट डेला जर समजा तुम्हाला तेवढ्या वीकमध्ये काही डाऊट आहे, एखादा टॉपिक नाहीच समजला किंवा काही वाटलंच तर तुम्ही तेव्हा विचारू शकता. तो डाऊट आपण तिथे क्लिअर केल्यानंतरच पुढच्या विषयाला जातो. ठीक आहे, म्हणजे असं कधीच होत नाही की बस तुम्हाला शिकवून दिलं आणि पुढे चाललोय, नाही. जोपर्यंत तुम्ही तिथे अडकलेले आहात तोपर्यंत पुढे टॉपिक जात नाही. हे आपल्या बॅचचं सगळ्यात मोठं आणि चांगलं फीचर आहे. ठीक आहे, त्यानंतर कोर्स संपल्यानंतर 10 लाईव्ह मॉक टेस्ट तुम्हाला दिल्या जातील आणि हे सर्व तुम्हाला फक्त 2500 रुपयामध्ये अवेलेबल आहे. तर बॅचला लवकरात लवकर ऍडमिशन घ्यायचं आहे. सो बॅचच्या ऍडमिशनसाठीचा ऑफिस नंबर दिलेला आहे 8233007373 वर कॉन्टॅक्ट करा. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा, डॅश डॅशचा उपयोग केंद्रीय विखंडन व ऊर्जा निर्मितीसाठी होतो. आता अणुभट्टींमध्ये कशाचा उपयोग केला जातो? आयोडीन 131, कोबाल्ट 60, C14, uranium 235. काय आन्सर येईल बरं? चला सेशनच्या लिंकला शेअर करून घ्यायचंय, सेशनला लाईक करून घ्यायचंय प्रत्येकाने पटापट. आन्सर काय येणार आहे? युरेनियम 235, पर्याय नंबर चौथा योग्य. कोबाल्ट 60 वापरला जातो कशासाठी? कॅन्सरसाठी. ठीक आहे, कॅन्सरच्या इलाजासाठी. कॅन्सर झालाय कोबाल्ट 60. आयोडीन गॉयटरसाठी वापरला जातो. ठीक आहे, समजतं आहे. आणि अणुभट्टींमध्ये ऊर्जा निर्मितीसाठी युरेनियमचाच वापर केला जातो. आपली पहिली अणुभट्टीचं नाव विचारलं तर अप्सरा अणुभट्टी, जी कुठे आहे? मुंबईमध्ये होती. ठीक आहे, बघा खालीलपैकी कोणत्या किरणांची भेदक शक्ती सर्वात जास्त आहे? भेदक क्षमता सगळ्यात जास्त कोणाची? Alpha, beta, gamma. काय येईल आन्सर? तर पर्याय नंबर तिसरा योग्य. गॅमा किरणांची जी भेदक क्षमता आहे ती सगळ्यात जास्त आहे, त्यानंतर बीटा किरणांची आणि त्यानंतर अल्फा किरणांची भेदक क्षमता आहे. ठीक आहे, लक्षात राहील सगळ्यांना. तर जो गॅमा किरण आहे तर त्याचं वस्तुमान एकदम कमी आहे, पण त्यांची भेदक क्षमता सगळ्यात जास्त आहे. आणि अल्फा किरण जे आहे त्याची भेदक क्षमता सगळ्यात कमी आहे, पण वस्तुमान सगळ्यात जास्त आहे. हे सुद्धा लक्षात ठेवायचं. ओके, त्याच्यानंतर प्रभार लक्षात ठेवा, कारण यावर्षी विचारले गेलेला प्रश्न होता की प्रभार सांगा म्हणजे काय, चार्ज सांगा. तर गॅमा किरणांवर कुठलाही चार्ज नसतो, म्हणजे ते अनचार्ज्ड आहे, कुठलाही प्रभार त्यावर नाही. अल्फा किरणांवरती प्लस चार्ज असतो, ठीक आहे, धन प्रभार. बीटा किरणांवरती ऋण प्रभार आणि ह्याच्यावरती कुठलाही प्रभार नाही. तर हे इम्पॉर्टंट आहे.
तुम्हाला कधीही विचारलं जाईल. त्याच्याच सोबत तुम्हाला इलेक्ट्रॉन, प्रोटॉन अँड न्यूट्रॉन याचंही विचारलं जाईल. याचा शोध कोणी लावला हे पण विचारलं जाईल. एकाच प्रश्नामध्ये आपण एखादा दुसरा प्रश्न ऍड करून स्वरूप बदलूनही घेऊ शकतो, याच्याने तुमचाच अभ्यास होणार आहे. इलेक्ट्रॉन वरती मायनस चार्ज असतो, प्रोटॉन वरती प्लस चार्ज असतो, न्यूट्रॉन वरती चार्ज नसतो. इलेक्ट्रॉनचा शोध कोणी लावला? सर जे जे थॉमस यांनी, प्रोटॉनचा रुदरफोर्ड आणि न्यूट्रॉनचा जेम्स चॅडविक यांनी. ओके, चला पुढचा प्रश्न. डॅश डॅशच्या पाण्यातील द्रावणाला व्हिनेगार असे म्हटलं जातं. कोणाच्या पाण्यातील द्रावणाला व्हिनेगार म्हणतात? Methyl alcohol, ethanol, acetic acid, carbon dioxide. काय येईल बरं आन्सर? लगेचच कळेल तुम्हाला आन्सर, कारण इथे दुसरं कोणी आहेच नाही तसं की जे तुम्ही आन्सर देऊ शकतात. ज्याचा प्रॉपर अभ्यास जरी नसेल पण त्याने आपले सगळे युट्यूबचे लेक्चर बघितलेले आहेत. tikkar मराठीवरती येणारे प्रत्येक लेक्चर बघणारा विद्यार्थी असेल तर तो आरामशीर याचा आन्सर देऊन जाईल. याचा आन्सर आहे ॲसेटिक ॲसिड, कारण आपण हे PYQ भरपूर वेळेस घेतलेले आहे. ॲसेटिक ॲसिडच्या पाण्यातील द्रावणाला काय म्हटलं जातं? व्हिनेगार म्हटलं जातं. ओके, चला पुढचा प्रश्न. टमॅटोचा लाल रंग कोणत्या रंगद्रव्यामुळे प्राप्त झालेला आहे? टमाटे आधी हिरवे असतात, टमाटे आपल्याकडे लागतात शेतीमध्ये, आपण त्यांना बघतो है ना. त्यानंतर ते कच्चे असतात तेव्हाच आपण झाडावरून पण काढून घेतो त्यांना, कारण जर ते पकले, पूर्ण पिकले, <laughs> काय झाले पूर्ण, ते जर पूर्ण पिकले तर काय होणार, तर तेव्हा तुम्ही झाडावरनं काढणार आणि मार्केटमध्ये नेण्यापर्यंत ते सडणार. त्याच्यामुळे ते जेव्हा कच्चे असतात ना तेव्हाच काढायचे असतात. ते जाऊ द्या. त्याचा जो लालपणा आहे पिकल्यानंतर तो कशामुळे येतो? तर कशामुळे तो टोमॅटोचा लाल कलर कोणत्या रंगद्रव्यामुळे प्राप्त झालेला आहे? लायकोपीनमुळे, है ना. कशामुळे? लायकोपीन. पर्याय नंबर दुसरा योग्य. तर जाऊया आपल्या पुढच्या प्रश्नावर. बघा, ऋणप्रभारित कणांना काय म्हटलं जातं रे? ज्याच्यावरती ऋणप्रभार असतो. आत्ताच जस्ट शिकवलं मी तुम्हाला, है ना. हे बघा, बघून घ्या, इलेक्ट्रॉन, प्रोटॉन, न्यूट्रॉन, समजलं? सांगा बरं आता याचा आन्सर काय येईल? ऋणप्रभारित कण कोणते असणार? Neutron, proton, positron, electron. तर ऋणप्रभारित आहे ऑब्विस इलेक्ट्रॉन्स. इलेक्ट्रॉनचा शोध कोणी लावला? चला लिहूनच देते आता, इलेक्ट्रॉनचा आलेलाच आहे तर इलेक्ट्रॉनचा लिहूनच देऊ. इलेक्ट्रॉनचा शोध लावणारे सायंटिस्ट होते जे जे थॉम्सन. अणूंना भेदणारा पहिला मनुष्य म्हणून यांची ओळख झाली 1904 मध्ये. ठीक आहे. इलेक्ट्रॉन वरती चार्ज कोणता आहे? Minus charge. कोणता चार्ज आहे? मायनस. म्हणून ऋणप्रभारित कण कोण आहे आपले? इलेक्ट्रॉन्स आहेत. ओके, लक्षात आलंय सर्वांना? Then बघा, शरीराच्या सर्व भागातील रक्त हृदयाकडे वाहून आणणाऱ्या रक्तवाहिन्यांना काय म्हटलं जातं? काय म्हणतो आपण? धमनी, रक्तकेशिका, केशवाहिनी की शिरा? शरीराच्या सर्व भागांकडून रक्त हृदयाकडे वाहून नेणाऱ्या रक्तवाहिनीला, शरीराच्या भागातून रक्त वाहून चाललंय, हृदयाकडेच नेतोय आपण, मग हृदयाकडे शुद्ध करायला नेतोय म्हणजे रक्त अशुद्ध आहे, मग अशुद्ध रक्त कोणामध्ये असतं? शिरामध्ये असतं. पर्याय नंबर चौथा योग्य. समजा विचारलं हृदयाकडून रक्त कुठे चाललं आहे? शरीराकडे चाललंय, मग हृदय काय करतं? रक्ताला शुद्ध रक्तालाच पाठवत असतं, म्हणजे रक्त काय शुद्ध, शुद्ध कोणामध्ये असतं? धमनीमध्ये, मग आन्सर धमनी आलं असतं. ठीक आहे, समजलंय का सर्वांना? पर्याय नंबर चौथा योग्य. चला, रक्तदाब वाढल्याने निर्माण होणारी स्थिती म्हणजे काय? सेशनला लाईक करा, फक्त बघू नका, सेशन लाईक करा, सेशनच्या लिंकला शेअर करून घ्यायचंय. रक्तदाब वाढल्याने एकदम जास्त कोणती स्थिती निर्माण होते? धमनी काठिण्यता, हृदय रोग, अतिलठ्ठपणा, उच्च ताण. तर पर्याय नंबर चौथा योग्य, हायपरटेन्शन, उच्च ताण. जेव्हा तुमचा रक्तदाब जास्त वाढतो तेव्हा तुम्हाला उच्च ताणासारखा त्रास होतो आणि उच्च ताणासारखा त्रास टाळण्यासाठी किती क्षारांचे 5 ग्रॅम डेली सेवन करायचे असते. त्याचसोबत नॉर्मल रेंज किती आहे आपली? 120 ते 80 mmHg. हा काय झाला तुमचा नॉर्मल बीपी झाला. काय झाला? नॉर्मल बीपी. ठीक आहे, किती? 120 ते 80 mmHg. याच्यापेक्षा जास्त झाला तर हायपर टेन्शन, याच्यापेक्षा कमी झाला तर हायपोटेन्शन. ठीक आहे, दोघा बाजूने टेन्शनच आहे, तर एवढाच ठेवायचा, जास्त काही कमी जास्त करत बसायचं नाही. तर आजसाठी इतकंच, भेटूया पुन्हा. आता झालंय आपलं लेक्चर. ठीक आहे, जे चॅनलवर नवीन आहे, जे आज पहिल्यांदा लेक्चर बघत असतील त्यांनी काय करायचंय, सर्वप्रथम tikkar marathi police bharti या YouTube चॅनलला सबस्क्राईब करायचंय. आपलं ॲप देखील आहे, ॲपला डाउनलोड करा, तिथे तुम्हाला या सर्व PDF available आहे. जेही लेक्चर घेतले जातात ते सर्व PDF ॲपवर दिलेले आहेत. फ्री कोर्समध्ये गेला, Maharashtra police bharti आहे फ्री कोर्समध्ये, त्यामध्ये गेल्यानंतर पोलीस भरतीच्या सेशनमध्ये तुम्हाला पूर्ण या PDF available आहे. तर ॲपला डाउनलोड करा आणि पूर्ण आपलं स्टडी मटेरियल वाढवा. ठीक आहे, लेक्चर आवडल्यास लाईक करायचं आहे, सेशनच्या लिंकला जास्तीत जास्त शेअर करायचं आहे. पुन्हा भेटूया, तोपर्यंत bye bye, take care, all the best, thank you.